प्रभाग क्रमांक अठरा मधील शिंदे गटाचा प्रचार, नागरिकांच्या भेटीगाठी, धनुष्यबाण निवडून देण्याचे आवाहन. प्रभाग क्रमांक अठरा मधील शिंदे गटाच्या इच्छुक उमेदवारांनी प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली. शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी दसकगाव येथील मारुती मंदिरापासून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. मारुती मंदिरात उमेदवारांनी आणि इच्छुकांनी पूजा केल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते नारळ श्रीफळ फोडून प्रचाराला सुरुवात केल्यानंतर प्रभागातील नागरिकांच्या भेटी घेऊन धनुष्यबाणाला प्रचंड मतांनी विजयी करून महापालिकेवर निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी प्रभागात आलेल्या उमेदवारांचे आणि इच्छुकांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करून नागरिकांतर्फे औक्षण करण्यात येत होते. नाशिक शहरात शिंदे गटाचा प्रचंड प्रभाव नागरिकांमध्ये दिसून येत असून नागरिकांचा मोठ्या संख्येने पाठबळ मिळत आहे. नाशिक महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक अठरामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून असलेले उमेदवार ब गटातून शीतल शिवाजी ताकाटे, क गटातून केशरी युवा फाउंडेशन महिला मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा सुनीता सागर भोजने आणि ड गटातून ॲडव्होकेट सुनील अण्णा कारभारी बोराडे हे तिघे जण धनुष्यबाण निशाणी घेऊन शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी करीत असून त्यांच्यासह इतर अ गटातील सौ आशा चंद्रकांत पवार, संजय निंबाजी पवार, कोमल दिनेश जाधव, निलेश गांगुर्डे, शिवा गाडे, कुलदीप गवई आदी इच्छुकांनी सामूहिक प्रचाराचा पंचकगाव येथील हनुमान मंदिरात नारळ वाढवून शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, असंख्य नागरिक, महिला यांच्या उपस्थितीत श्री गणेशा केला. प्रभागात घरोघरी जाऊन उमेदवारांनी आपल्या केलेल्या कामाचा आणि करणाऱ्या कामांचा लेखाजोखा नागरिकांना पत्रकाद्वारे देत आपल्या प्रचाराचा भव्य शुभारंभ केला. यावेळी परिसरातील आनंदेश्वर शिवालय मंदिर, भगवान विश्वकर्मा मंदिर, लक्ष्मीनारायण शनी मंदिरात दर्शन घेऊन उमेदवारांनी नागरिकांना भेटून प्रचारादरम्यान धनुष्यबाण निवडून देण्याचे प्रभागातील नागरिकांना आवाहन केले. शिवसेना धनुष्यबाण निशाणीवर प्रभाग क्रमांक अठरामध्ये निवडणूक रिंगणात उतरलेल्या तीनही उमेदवारांना सामाजिक, शैक्षणिक आणि प्रभागातील विविध विकास कामांची जाण तसेच प्रभागात लाडकी बहीण योजना, बचत गट उपक्रमाद्वारे महिलांसाठी सहाय्य अशा विविध उपक्रमातून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न आजपर्यंत करत राहिलेले आहे. तीनही उमेदवारांना सामाजिक कार्याची आवड असल्याने प्रभागांमध्ये गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून सक्रिय सहभाग नोंदवत प्रभागातील अनेक समस्या नागरिकांची भक्कम साथ देत सोडवत आलेले आहे. त्यामुळे प्रभागातील नागरिक, महिलांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदवत शीतल शिवाजी ताकाटे, सुनीता सागर भोजने आणि ॲडव्होकेट सुनील अण्णा कारभारी बोराडे या तिघांवर विश्वास दर्शवत यापुढे प्रभाग क्रमांक अठरामध्ये आपणच नगरसेवक होणार असल्याची ग्वाही दिली. या तीनही उमेदवारांनी नगरसेवक निवडणूक म्हणून आम्ही तिघेजण निवडणूक रिंगणात असले तरी प्रभाग क्रमांक अठरामधील प्रत्येक नागरिक, महिला ही नगरसेवकच आहे. आम्ही फक्त संपूर्ण प्रभागातील सेवक असल्याचे सांगितले. यावेळी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील असंख्य नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक अठरा च्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आज आपण या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने होतोय.
इकडे युत्या युती युतांतर वगैरे तेही बोलणं चाललंय, <clears throat> परंतु असो, हा शिवसेनेचा प्रभाग आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी शिवसेनेचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करायची आहे आणि शंभर टक्के विजय हा आपलाच असणार आहे आणि त्यांना सगळ्यांना विजयी करण्यासाठी आपण येणारे पंधरा दिवस अहोरात्र मेहनत घ्यावी अशी मी लाडका लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ आदरणीय शिंदे साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आपण सर्वजण काम करतो आहोत. निश्चितपणे तुम्हाला सांगतो की या महाराष्ट्राला उभं करताना अडीच तीन वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या अथक प्रयत्नांनी अहोरात्र झटणारा हा माणूस, त्यांच्या अथक प्रयत्नांनी हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होतोय आणि त्यांना साथ देणं खऱ्या अर्थानं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून शिवसेनेचे अठरा नंबर प्रभागातील सर्वचे सर्व उमेदवार प्रचंड मताने निवडून आणावे अशी विनंती मी तुम्हाला करतो आणि शंभर टक्के निवडून येतील ही मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी सौ सुनीता सागर भोजने, प्रभाग क्रमांक अठरा मधून जनरल महिला क उमेदवारी करत आहे. आमच्या सर्व पॅनलला तुम्ही सर्व नागरिकांनी, माझ्या प्रभागातील सगळे नागरिकांनी प्रचंड मतांनी विजय करावी अशी मी आशा बाळगते. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आमचा पूर्ण पॅनल प्रचंड मतांनी विजय होईल अशी निश्चितच माझी खात्री आहे. जय महाराष्ट्र.
या परिसराचं ग्रामदैवत श्रीराम भक्त हनुमान रायाच्या चरणी श्रीफळ वाहून प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मार्गदर्शक नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आमच्यावर त्यांनी जे प्रेम दाखवलं हे प्रेम असंच कायम आमच्यावर राहावं अशी मी राम भक्त हनुमान रायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये भरघोस अशा प्रचंड मताने शिवसेना पक्षाच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी आपण सर्वांनी विजयी करावं असं आवाहन मी शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि आता हा सर्व आमचा इच्छुक उमेदवारांचा सर्व प्रवास प्रचाराचा आजपासून सुरू झालेला आहे. आपण आमचं सर्वांचं स्वागत करावं अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी शीतल शिवाजी ताकाटे, शिवसेना पक्षाकडून उमेदवारी लढत आहे. तर आपण सगळ्यांनी मला साथ द्यावी आणि आमच्या पूर्ण पॅनलला निवडून आवं आणावं ही सगळ्यांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक अठरा मध्ये शिवसेना पक्षाचा प्रचार शुभारंभाचा पंचगाव येथे शुभारंभ होत आहे. त्या निमित्ताने सुनील अण्णा बोराडे, सुनीताताई भोजने, शीतलताई टाकाटे आणि मी आ- रोहित अनिल गाडे अनुसूचित जातीतून उमेदवारी करत आहे. सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतो का आमच्या पाठीमागं बहुमताने उभे राहावं व आम्हाला प्रचंड मताने विजय करावं. आमची सर्वांची निशाणी आहे धनुष्यबाण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी कोमल दिनेश जाधव, अनुसूचित जाती जातीतून उमेदवारी कर करण्यास इच्छित करते. सर्वांनी आमच्या पॅनलला निवडून आण आणण्यासाठी मदत करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.